Good morning guys. आज चाललोय मी Airoli ला. आज ढग मस्तपैकी निळे झालेत, हवा पण थंड सुटले मस्तपैकी. निळे ढग बघितलं की एकदम फ्रेश वाटतं. रस्ता बंद आहे वाटतं एक साईडचा, दुसऱ्या साईडने जा बोलतायत. काहीतरी काम चालू आहे रस्त्याचं. हे रस्ते रोजचेच आहेत, पण हे रोज काहीतरी देऊन जातं. कधी विचारात बुडतो, कधी प्लेलिस्टमध्ये गाणे ऐकत जातो. Airoli ला जातोय मी, थोडं काम असल्यामुळे. मग परत रिटर्न ऑफिसला यायचं आहे मला. आता थोड्या टाईममध्ये Airoli ला पोहोचेन मी. पाऊस पडायला लागलाय, तर मी कॅमेरा आतमध्ये ठेवून देतो. सुटलोय मी जॉबवरून, घरी जायला निघतोय.
संकेतचा वाट लागलाय. हा युट्यूबला घालणार.
आज ट्रिपल सीट घेऊन चाललोय.
आनंद एवढाच आहे. आता हे पब्लिक पुढे येते.
चला, आजचा दिवस संपला, ऑफिसचं काम पूर्ण झालंय. थोडं दमलोय, पण घरी जायची ओढ लागली. एवढ्या ट्रॅफिकमधून रोज प्रवास करणं म्हणजे एक पेशन्सची टेस्ट असते.
टाकीवर आहेत का?
कधी कधी वाटतं घर अगदी जवळ असावं, पण प्रवासामधले हे शांत क्षण खूप मस्त वाटतात.
नॉर्मल गाड्या.
गाडी पण जरा आज वॉश करून घेतो, खूप चिखल लागले गाडीला. बघू आज चालू असेल तर मग शॅम्पू वॉश करून टाकतो. आहे चालू आज, शॅम्पू वॉश करून घेतले आणि ग्रिप्स पण चेंज केलेत. गाडी नीट चालवत जावा आणि चारी बाजूने लक्ष देऊनच चालवा. गाडीवरती एवढा ट्रस्ट तर असला पाहिजे. जरा माझा ट्रस्ट जास्तच आहे. दररोज गाडी आपण चालवतो तर गाडी आपल्याला हँडल करता पण आली पाहिजे. तुम्हाला जमत असेल तरच करा, नाहीतर करू नका. पप्पांचं पायाचं बँडेज पण घ्यायचे. तर काल ताई आणि बायको आली होती तिथे साडी घालून, तर त्याला काय आठवणार नाही. त्याला फक्त एवढंच बोलतो, काल दोन मुली आल्या होत्या साडी घालून, लगेच आठवल का बघू त्याला.
ते काल दोन मुली आलत्या ना साडी घालून, त्याचं ते पाहिजे.
हा. <laughs> साडी घातल्यावर सगळेच ओळखतात, ड्रेस घातल्यावरती कन्फ्यूज झाला असता तो. चला घेतले, घरी पोहोचले, गाडी पार्क करून घेतो. तुम्ही जेवून घ्या मस्तपैकी आणि झोपून जावा.